हॅलो,
हां सर जी नमस्कार. मी महाराष्ट्र भाजपा प्रदेश कार्यालयातून ज्ञानेश्वर पुटवाड बोलत आहे.
मुकुल किनकर.
नितीनजी गडकरी साहेब यांच्या कार्यालयातून बोलतोय सर. तर त्यांची हां सर बोला.
बरं, ऐका ना सर, माझा एक प्रश्न होता. मी पण भाजपाच्याच कट्टर कार्यकर्ता आहे, ठीक आहे. मी वर्धमान नगरमध्ये राहतो, भाजपावाल्यासोबतच माझे मित्रता आहे सर्व.
हां बोला.
माझा एक प्रश्न होता साहेब. मी मागील 6 महिन्यापासून देवेंद्रजी फडणवीस माननीय गृहमंत्री यांना आणि BJPचे आमदार कृष्णा खोपडे साहेब, मोहन मते प्रत्येकाला भेटून निवेदनं दिले पोलीस भरती काढायला, ठीक आहे.
बोला.
आता साहेब, एक वयवाढीचा मुद्दा होता की कोविड काळामध्ये ज्या मुलांचे वय संपलं होतं तर त्या संदर्भामध्ये वयवाढ भेटेल म्हणून सरकारला खूप पाठपुरावा केला. तर आमची मागणी अशी होती की सरकारने 2 वर्षाचा GR काढलेला होता वयवाढीचा, सामान्य प्रशासन जो विभाग असतो GAD, तर त्यानुसार आम्हाला एक संधी देण्यात आली होती.
हां हां
बट काही कारणास्तव भरती जर आता मार्च महिन्यात निघाली, 5 मार्चपासून, ठीक आहे.
हां
आणि GRची मुदत होती 31 डिसेंबर 23. जर त्या मुदतमध्ये भरती आली असती तर आज निदान 1 लाख मुलं हे स्वतः माझ्या संपर्कामध्ये आहे. माझे ग्रुप आहे व्हॉट्सअपचे 10 ते 12.
हां
तर एवढा महाराष्ट्रभर मुलांचा विषय आहे. आता हे मुलं मतदान करतील का भाजपाला, मला सांगा. आता घोर नाराजी आहे मुलांमध्ये. हा माझा मेसेज तुम्ही देवेंद्र फडणवीस जी साहेब यांच्यापर्यंत पोहोचू शकता का?
बिलकुल पोहोचेल सर. तुमची जे काही सूचना आहे.
कारण मी स्वतः आता निवडणूकमध्ये मतदान करणार नाही आहे, मी स्वतः माझ्या घरचे पण.
हां
कारण की काय उपयोग सर, ज्या पक्षासाठी जर काम करतो आपण, स्वतः मी फिरणार आहो आणि जर मी विद्यार्थी असून माझी मागणी नाही ऐकून राहिले तर कोणत्या कामाच्या मग सांगा ना.
हो सर, बरोबर आहे.
तर माझा हा मेसेज, माझे नाव मुकुल किनकर आहे, राहणार वर्धमान नगर, डे टू डे पाशी. तुम्ही हा माझा मेसेज भाजपा कार्यालयात तुमच्या गडकरी साहेब किंवा फडणवीस साहेबापर्यंत पोहोचवा. मुलांमध्ये नकारात्मकता आलेली आहे आता सरकार विरोधामध्ये, स्पष्ट सांगतो सर.
अच्छा अच्छा
विद्यार्थी विषय ना सर, मला एक सांगा, मी काही कोटी अनुदान मागत आहे का, योजना मंजूर करायला मागत आहो का?
बरोबर आहे सर.
प्रत्येक विद्यार्थी नाराज आहे. मी तुम्हाला मेसेजेस दाखवतो मुलांचे, चक्क आत्महत्या करतो म्हणतात ते आता, इतके नाराजी आहे त्यांच्यामध्ये.
हां
तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते किंवा अधिकारी असेल, हा माझा मेसेज पोहोचवा देवेंद्र फडणवीस साहेबपर्यंत. आयुष्यभर मी त्यांना मतदान करणार ना माझ्या घरचे, आणि अजून मी लोकांना प्रचार करेल स्वतः जाऊन की भाजपाला मतदान द्या.
हो सर,
पण जर ही परीक्षा नाही दिली ना मुलांनी, 1 लाख विद्यार्थी आहे, 18,000ची भरती निघली आहे, 17,441.
बरोबर आहे सर.
सर एवढा मेसेज, माझा मेसेज पोहोचवा. मी नागपूरचाच विद्यार्थी आहे आणि स्वतः माझं कार्ड बनलेलं आहे भाजपाचं, पण मी आता कोणत्या आशेने भाजपाला मतदान करू सांगा तुम्ही.
हां हां हां
जर मी चुकीचे बोलत असेल ना तर तुम्ही न्यूजपेपर उचलून बघा, युट्यूबवर सर्च करा की वयवाढीसाठी किती मुलं आशेने आहे की वयवाढ भेटेल.
बरोबर आहे.
काल डेट संपली ऑनलाईन 12 वाजता. 3 आंदोलने केली मी नागपूरमध्ये, मुंबई आझाद मैदानला डेलिगेशन दिलं, सोर्स मार्फत मंत्रालयात गृहसचिवांना पत्र दिलं, प्रत्येक आमदाराला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदाराला मुलांनी पत्र दिले, मी तर दिले दिले, मुलांनी पण दिले साहेब.
हां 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 हां
सांगा ना, मतदान कोणत्या बेसवर करायचं, कोणत्या सरकारला? म्हणजे इथून मतदानच नाही करणार मुलं असं वाटते मला.
ठीक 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 आहे सर, जे बरोबर आहे तुमचं.
स्पष्ट म्हणतात ते आम्ही मतदान नाही करणार.
बरोबर आहे सर, तुमच्या जे काही सूचना आहेत मी मानून घेतलो आणि आमच्या वरिष्ठांकडे पाठवतो सर, तिथे त्याबद्दल व्यवस्थित.
पाठवा साहेब, नाही तर मी स्वतः गडकरी साहेबाकडे 2 दिवसामध्ये येतो.
बिलकुल.
मी स्वतः त्यांना भेटून एक पत्र परत देतो.
हो सर.
त्या दिवशी पण माझी टीम आली होती पत्र द्यायला गडकरी साहेबांना.
चालेल चालेल.
ते बोलले की तुम्ही आधी का नाही आले, पण आता आचारसंहिता आहे ना, त्याच्यामुळे तेच कारण देतात मंत्री महोदय, आमदार साहेब, प्रत्येक व्यक्ती.
चालेल सर. हां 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 हां.
तर तेवढा मेसेज द्या साहेब फडणवीस साहेब, गडकरी साहेबांना.
हो, बिलकुल बिलकुल.
1 लाख मुलांचे भविष्य वाचेल, त्यांचे गोरगरीब आई वडील वाट पाहून राहिले की एक संधी भेटेल मुलांना, मुलगा पोलीस होईल.
हो सर, हो सर, बिलकुल सर.
लागेल नाही लागेल साहेब नंतरच्या विषय ना, एक संधी तर मिळेल त्यांना. 17,000 मधून 10% तर विद्यार्थी लागेल ओव्हरेजवाले.
हो सर. हो सर, बिलकुल बिलकुल.
आधीच रोजगारचा प्रश्न खूप भयंकर आहे, त्याच्यामध्ये जर ही गरिबांची नोकरी पोलिसांची नाही भेटेल त्यांना तर काय उमेद राहील मुलांना? कोणत्या सरकारकडून अपेक्षा करावं साहेब?
हो सर, धन्यवाद सर, तुमचा आभार आहे या गोष्टीबद्दल प्रश्न मांडलात आणि सूचना केलात. तुमचा दिवस शुभ जावो सर.